नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. त्यांना आता हे घट बसलेत ना, आपल्याकडे घट बोलतात, तर नवरात्रीचे ना इकडं काही लोकांच्या घरी नाही का म्हणजे पोवाऱ्या जेवायला घालतात. आरोही बघा जेवायला गेली ती, जय माता दी. पोवारे म्हणून जेवायला गेली ती. त्या बघा काय जेवण करून त्यांना त्यांनी तिला गिफ्टमध्ये जेवण दिले, ताटामध्ये काही वस्तू दिल्यात, एक कंपास पण मिळाला त्यांना तिला भेटमध्ये. आणि माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली होती आरोही, आणि तिच्या तिच्या शेजारी पण होतं, म्हणजे तिकडं मुली नव्हत्या नाही का जास्त, म्हणून मग तिला बोलवलं. बघा, जय माता दी. हसती आरोही, किती छान ना. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा. तर आरोही का कुवाऱ्यांना लय महत्त्व असतं त्यांच्याकडं. यू पीचे लोक आहेत ते, तर तिकडं आपल्याकडं कसं सवाशीन नवरात्रीमध्ये हे करतात, जेवायला बोलवतात, तिकडं कुवाऱ्या मुलींना बोलवतात छोट्या छोट्या. कसा आहे व्हिडिओ मग?